हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आपण आलो आहोत हाॅटेल के के मसुरामध्ये. तर हे अख्खा मसुरासाठी Famous आहे. तर इथे आपण अख्खा मसुरा तर खाणार आहोतच आणि बाकी अजून काय यांची स्पेशालिटी आहे, चला तर आतमध्ये जाऊया आणि बघूया. तर हे आहे हाॅटेल के केचं menu card. Pure veg hotel आहे. Unlock your dish. स्टार्टरमध्ये बरेच सारे प्रकार आहेत, सूपमध्ये बरेच सारे प्रकार आहेत, सलाड आणि रायता. प्युअर व्हेज हॉटेल आहे, त्यामुळे सगळं व्हेज आहे. चायनीज स्टार्टर देखील आहेत व्हेजमध्ये. रोल मेनिया पण आहे, ह्याच्यामध्ये पनीरचं बुलेट वगैरे आहे. हे वेगळे आयटम दिसतात जरा, veg bullet, paneer bullet. Chinese rice noodles आहेत, तंदूर टिक्का आणि कबाब पण आहे. आणि इथे मसुरा पण यांचा स्पेशल आहे. तर इथे मसुरामध्ये पण बरेचसे प्रकार आहेत. घी मसुरा, तडका मसुरा, लसूण मसुरा, रस्सा मसूर, तेज मसूर, रेग्युलर मसूर आणि सॉफ्ट मसूर असे बरेचसे प्रकार आहेत इथे मसुरामध्ये. मेन कोर्समध्ये पण बरीच व्हरायटी आहे. एवढ्या साऱ्या भाज्या आहेत. नॉर्मली बाहेर गेलो की पनीरची भाजी आणि बाकीच्या भाज्या असतात, पण इथे बऱ्याचशा वेगळ्या वेगळ्या पण भाज्या आहेत. इथे पण भाज्याचं सेक्शन आहे आणि पनीरसाठी वेगळं त्यांनी दिलेलं आहे. पनीरच्या सगळ्या भाज्या आहेत त्या आहेत. पनीर स्पेशल, पनीरमध्ये पण एवढी व्हरायटी आहे. ग्रेव्हीमध्ये हे आहे दाल. रोटीमध्ये पण त्यांच्याकडे तंदुरी रोटी, वीट रोटी म्हणजे गव्हाची रोटी पण भेटते. बाकीची बटर रोटी, कोथिंबीर रोटी, सगळ्या रोटी आहेत. कुलचा पण मिळतो. के के बॉम्ब नान हे काहीतरी वेगळं आहे, नान मधलाच प्रकार आहे. आपण नॉर्मली गार्लिक नान वगैरे बघतो, पण हे वेगळं काहीतरी आहे, बॉम्ब बटर नान वगैरे. आणि के के बॉम्ब ब्लास्ट नान पण आहे टू हंड्रेड रुपीजचा. पराठामध्ये हे एवढे प्रकार आहेत, पनीर पराठा, आलू पराठा. राईसमध्ये पण बरेचसे प्रकार आहेत आणि पुलावमध्ये पण बरेचसे प्रकार आहेत. मेनू कार्ड काय संपत नाही. <laughs> बिर्याणी पण आहे बऱ्याचशा. कोल्ड्रिंक्समध्ये हे एवढे सगळे प्रकार आहेत. सोलकढी वगैरे, छास आहे. आणि जैन मेनू पण आहे यांच्याकडे. तर जैनचं स्टार्टर आहे, सगळे सूप आहेत. म्हणजे जैन लोकांमध्ये कांदा आणि लसूण खात नाही, तर तसं प्रकारे सगळं मेनू कार्ड आहे. आणि जैनचं चायनीज स्टार्टर देखील आहे. रोल मेनिया म्हणजे जे काही नॉर्मलमध्ये आहे ते जैन मेनूमध्ये पण आहे.
Chinese rice noodle, Tandoor tikka, बाकी सगळं सेम आहे, फक्त जैनमध्ये.
same same menu.
जैनमध्ये मसूर पण आहे, जैन तडका मसूर आणि जैन घी मसूर. संपलं एकदाच मेनू कार्ड. बरंच मोठं मेनू कार्ड आहे यांचं, बघू शकता. हाॅटेल के के.
जेवणाची ऑर्डर दिले तर जेवणाची वाट बघतोय. इथे मयूर दादा आलेत आमच्यासोबत आज.
दादाचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
स्वागत आहे मयूर दादाचं.
दीदी आहे.
प्लेट आलेले आहेत, जाड प्लेट आहेत, एकदम मस्त आहे प्लेटिंग.
हा, जाड आहेत, मला वाटलं हलके आहेत.
सिटिंग अरेंजमेंट अशी बाहेरच्या साईडला पण आहे आणि त्या आतल्या साईडला पण आहे. आम्ही जरा बाहेर बसलो, बाहेरच्या साईडला बाहेरची हवा खात. कांदा लिंबू आलेला आहे.
काय हे मागे ठेवा.
हो, इथे काय ते व्हेज राजधानी आलेली आहे.
व्हेज राजधानी. हा, व्हेज राजधानी ना.
प्रेझेंटेशन बघू शकता तुम्ही किती मस्त केलेलं आहे. वरतून काजू, मलाई आणि कोथिंबीरची गार्निशिंग, टुटी फ्रुटी आहे.
टुटी फ्रुटी.
बाजूने साईडने टोमॅटोची गार्निशिंग केलेली आहे. प्रेझेंटेशन मस्त आहे. आणि इथे अख्खा मसुरा आलेला आहे
बस बस.
आणि रोट्या
दादा, एक मटका दही पण हा.
मस्त गरम गरम आहे.
आपण ऑर्डर केला रेग्युलर वाला मसुरा, तर आपण आता टेस्ट करून बघूया. ही नॉर्मल तंदुरी रोटी. पहिला घास खाऊन बघूया मसुरा. छान आहे टेस्ट, मस्त आहे एकदम. लसूणचा एकदम स्ट्रॉंग फ्लेवर आहे. लसूण, आलं, कांद्याचा पण टेस्ट येतोय, पण लसूण आणि आल्याचा जास्त होतोय. आणि स्पायसी आहे मेन म्हणजे, अजिबात गोड वगैरे नाही आहे आणि एकदम ठीक आहे, छान एकदम. असं क्रीमिश टाईप टेक्स्चर आहे बघा आणि स्पायसी आहे मेन. छान लागतोय खाताना, मस्त गरमागरम आहे. छान आहे टेस्ट, मस्त एकदम. दुसरं आपण भाजी ऑर्डर केली आहे व्हेज राजधानी. त्यांनी सांगितली त्यांची स्पेशालिटी आहे आणि नवीन डिश त्यांनी इंट्रोड्यूस केली आहे, तर आपण टेस्ट करून बघूया.
हा,
भरपूर साऱ्या व्हेजिटेबल्स आहेत ह्याच्यामध्ये, तुम्हाला दिसतील. फरशी वगैरे, वाटाणा पण दिसतोय, कांदा दिसतोय, टोमॅटो दिसतोय आणि त्यांनी टुटी फ्रुटी टाकली, कोथिंबीर टाकली आहे आणि बाकीच्या पण बऱ्याचशा व्हेजिटेबल्स आहेत, त्यांनी मॅश करून पण टाकलेल्या आहेत थोड्याशा. असं छान टेक्स्चर आहे. टुटी फ्रुटीमुळे थोडंसं गोड लागतंय, बाकी भाजी चवीला खूप छान आहे, मस्त आहे. मोस्टली व्हेजिटेबल त्यांनी सगळ्या मॅश केलेल्या आहेत, म्हणजे खिमा टाईप आहे असं, म्हणजे भाज्यांचा खिमा आहे. त्याच्यामध्ये Veg Rajdhani त्यांनी प्रेझेंट केलेली आहे. तर छान आहे, मस्त आहे टेस्टला, स्पायसी एकदम आणि गरम मसाल्याची टेस्ट येते. मटका दही ऑर्डर केलंय, दिदीला हवं होतं मटका दही मसुरा बरोबर खायला.
छान आहे टेस्ट. आपण व्हेज कोरमा वगैरे खातो ना त्याप्रमाणे तशी भाजी वाटते, व्हेज कोरमासारखी.
मसुराचा कलर पण मस्त आहे.
मसुरा एकदम मस्त आहे. मसुरा माझ्या मते खूप खूप केलं आणि त्याचं पाणी सुद्धा वापरलेलं आहे याच्यामध्ये.
हम्म आपण घरी वापरतो तसं.
खूप केल्यानंतर जे पाणी असतं ना ते पण वापरलं, कारण त्याची मसुऱ्याची एकदम स्ट्रॉंग चव येते, त्यामुळे
हम्म.
छान आहे चवीला मसुरा.
तर मटका दही अख्खा मसुरा बरोबर खूप छान लागतं. थोडंसं बाजूला घेते आधी. थंड आहे भरपूर दही आणि असं घरी लावलेलं असतं ना तसंच लागतं, जास्त आंबट नाही काय नाही आणि टेक्स्चर एकदम ठीक आहे, एकदम घट्ट आहे, एकदम छान आहे. तर याच्यामध्ये मिक्स करून थोडंसं खाऊया. मस्त दोघांचं एकत्रितपणे कॉम्बिनेशन मस्त लागतं. तिखट मध्येच आंबट असं आणि हे गरम हे थंड, तर असं एकदम मस्त मिक्सचर लागतं. छान आहे एकदम टेस्टला, मस्त टेस्ट आहे. तर आता आम्ही ऑर्डर केलंय जिरा राईस आणि दाल तडका. तर आता हे टेस्ट करून सांगते तुम्हाला कसं आहे ते. हातानेच खाते. बारीक बारीक मिरच्या कापून टाकलेल्या आहेत. छान आहे टेस्ट. भात असा अर्धा कच्चा वगैरे नाही आहे, व्यवस्थित शिजलेला आहे आणि डाळ पण एकदम छान आहे, घट्ट डाळ आहे. इथे अशी बादलीमध्ये आली आहे मस्तपैकी. मिरच्या कापून टाकलेल्या आहेत, कोथिंबीर आहेत भरपूर सारी आणि थोडंसं स्पायसी आहे, थोडीशी एकदम नॉर्मल.
त्याला जिरा मोहरीचा तडका दिला.
हम्म. तर तुम्ही हाॅटेल के के मध्ये येऊन त्यांची स्पेशल डिश ही Veg Rajdhani नक्की ट्राय करा आणि मसुरा पण ट्राय करा. मसुरा पण खूप छान आहे, मला तर पर्सनली खूप आवडलं. तर दोन्ही डिश खूप छान आहेत. बाकीच्या डिश पण तुम्ही ट्राय करू शकता, एक्सप्लोअर करू शकता. मेनू कार्ड खूप मोठं आहे. हाॅटेल के के मध्ये नक्की या आणि यांच्या सगळ्या डिशेस ट्राय करून बघा.
हॉटेलचा ॲम्बियन्स बघू शकता तुम्ही किती छान आहे तो. आणि इथे बॅकग्राऊंडला सॉफ्ट म्युझिक चालू असते. हॉटेलचा स्टाफ देखील भरपूर पोलाईट आहे. इथे तुम्ही बर्थडे वगैरे साजरे करू शकता. हे टेबल वगैरे जॉईन केले ना, एखादा ग्रुप आरामशीर इथे बसू शकतो. इनफ स्पेस आहे इथे. तर तुम्ही अवश्य भेट द्या या हॉटेलला.
तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही मागवलं होतं अख्खा मसुरा रेग्युलरवाला आणि खान्देशी Veg Rajdhani ही त्यांची स्पेशली इंट्रोड्यूस केलेली नवीन डिश होती, तर ती पण आम्ही ट्राय केली. दोन्ही डिश एकदम मस्त होत्या आणि जेवण खूप सुंदर होतं. स्टाफ खूप पोलाईट आहे, मस्त आहे एकदम. येऊन वगैरे विचारतात काय हवं आहे काय नको ते, आणि ओनर पण स्वतः येऊन विचारतात. तर सगळं काही एकदम मस्त आहे आणि स्वच्छता वगैरे पण खूप छान होती, तुम्ही जसं की बघितलंच. आणि म्हणजे डायनिंगची सोय पण म्हणजे भरपूर आहे, कम्फर्टेबल आहे, भरपूर जण असे बसू शकतात एकाच वेळेस असं आहे. तर तुम्ही नक्की इथे या आणि यांचा अख्खा मसुरा ट्राय करा. आणि बाकीच्या पण बऱ्याचशा डिशेस आहेत, चायनीज, पंजाबी वगैरे सगळ्या बऱ्याचशा डिशेस आहेत. जैन पण यांचं फे Famous आहे, तर ते पण तुम्ही नक्की या आणि ट्राय करा. तर इथे यायचं कसं ते तुम्हाला सांगते. तर लँडमार्क म्हणजे हे हाॅटेल के के मसुरा आहे मंगळवार पेठमध्ये आणि इथे कृष्णा नाका दोन मिनिटाच्या अंतरावरती आणि पाटी pandhricha maruti आहे, त्याचं मंदिर आहे, pandhricha maruti असं बोलतात त्या मंदिराला. आणि इथे एरम हॉस्पिटल आहे, त्याच्याबरोबर अपोजिट साईडच्या रोडवरतीच आपण आहोत. आणि कराड एस टी स्टँडपासून अंदाजे दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि इथून असं थोडंसंच पुढे गेल्यानंतर मग कॅनॉल येतो, म्हणजे कराडचा कॅनॉल Famous आहे भरपूर, तुम्ही कोणाला पण विचारलं तर तुम्हाला सांगतील ते. तर आता मला ओनरकडून कळालं की ह्यांची एक शाखा म्हणजे हाॅटेल के के मसुरा यांची एक शाखा कोल्हापूर रोडला देखील आहे, डीमार्टच्या बाजूला आहे. तर जो काही ॲड्रेस असेल दोन्हींचा, म्हणजे ह्या इथे कराडचा पण ॲड्रेस आणि कोल्हापूर रोडवरचा पण ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ स्पेशली प्युअर व्हेजसाठी होता, म्हणजे व्हेज फूड कराडमध्ये कुठे छान भेटतं ह्याच्यावरती होता, तर म्हणून आज आपण प्युअर व्हेज ट्राय केलं आणि खरंच खूप छान टेस्ट होती. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.